जय जिजाऊ मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गेल्या 6 वर्षापासून मोफत एक सेवाभाव म्हणून काम करत असताना हे ॲप्लिकेशन कसं वापरावं याबाबतचा हा 3-4 मिनिटाचा व्हिडिओ आपण समजून घेणं आवश्यक आहे. बरेच जण आम्हाला पर्सनली व्हॉट्सअपला मेसेज करतात की अमक्या मुलीचा बायोडाटा टाका, तमक्या मुलीचा बायोडाटा टाका. तर हे आम्ही स्पष्ट करतो की आम्ही कुठल्याच गोष्टीसाठी कुणालाही पैशाची मागणी करत नाही किंवा कोणाचेही मोबाईल नंबर किंवा बायोडाटा आम्ही कोणालाही परस्पर शेअर करत नाही पूर्ण खातर जमा झाल्याशिवाय. तर प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा हे टाईप केल्याच्या नंतर असं ॲप डाउनलोड होईल किंवा app.lagnaakshada.com हे जर तुम्ही गुगलला टाईप केलं तर या पद्धतीचं पेज ओपन होईल, वेबसाईट ओपन होईल. त्या ठिकाणी तुमचं नाव लिहा, राम, मोबाईल नंबर, तुमचा जिल्हा तालुका निवडा, पासवर्ड सेट करा 1234 जे काय असेल ते. आणि खाली जर तुम्हाला तुमच्या मित्राचा जर रेफरल ID सापडत असेल तर तो तिथं लिहा, अन्यथा ते ब्लँक ठेवा, तिथं काहीच लिहू नका. जर तुम्हाला लिंक येत असेल याला रजिस्टर करा. रजिस्टर केल्याच्या नंतर हे असं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी वरतीच निळ्या अक्षरामध्ये तुम्हाला हे असं माय आपले प्रोफाईल दिसतं. हे आपले प्रोफाईलवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही तुमची प्रोफाईल त्या ठिकाणी नोंदवू शकता. ही प्रोफाईल नोंदवत असताना सगळी माहिती व्यवस्थित भरणं आवश्यक आहे. इथं खाली 3 फोटोचं जे ऑप्शन आहे तर त्या ठिकाणी पहिल्यांदा मुलगा असेल तर मुलाचा फोटो, बायोडाटा आणि खाली ओळखपत्र असणं आवश्यक आहे. मुलींच्या बाबतीत मुलींचे 2 फोटो, बायोडाटा शक्यतो मुलींनी अपलोड करू नये. 3 नंबरच्या याला मुलींनी ओळखपत्र पालकाचं किंवा स्वतःचं ओळखपत्र नंबर खोडून अपलोड केलं तरी चालेल. आणि या ठिकाणी कौटुंबिक माहिती, इतर अपेक्षा, मुलींच्या बाबतीत अपेक्षा ठळकपणे लिहावी. मुलांच्या बाबतीत इथं या ठिकाणी जे काही कौटुंबिक माहितीचं जे काही ऑप्शन आहे तर ते कौटुंबिक माहिती या ठिकाणी आपण व्यवस्थित लिहिली पाहिजे. अन्यथा काय होतं की अर्धवट माहितीवर प्रतिसाद मिळत नसतो. दुसरीकडे हे सबमिट केल्याच्या नंतर 2-3 दिवसात तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक येते व्हेरीफाय झाल्याच्या नंतर, किंवा अर्धवट असली प्रोफाईल तर तसा मेसेज येतो. त्याच्यानंतर या ठिकाणी क्लिक केलं तर आपल्याला व्ह्यू ऑल प्रोफाईलवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी वधू आणि वरांचे बायोडाटे तुम्हाला दिसतील. खाली मदतीसाठी ऑप्शन आहे, या ठिकाणी क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्ट आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. शक्यतो कोणी फोन करू नये. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फिल्टरचं ऑप्शन पण तुम्ही ज्या काही रिक्वेस्ट पाठवता तर कुठल्याही प्रोफाईलला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक रिक्वेस्टचं ऑप्शन या ठिकाणी आहे. या ठिकाणी तुम्ही या पद्धतीनं रिक्वेस्ट टाकू शकता. रिक्वेस्ट टाकल्याच्या नंतर तुम्ही तुमचा बायोडाटा वगैरे या ठिकाणी अपलोड करू शकता. रिक्वेस्ट ॲडमिनकडे येते कारण ही इथं प्रोफाईल नोंदलेली नाही. आणि ह्या रिक्वेस्ट आल्याच्या नंतर त्याची आम्ही पडताळणी करतो. पडताळणी केल्याच्या नंतर जर ती विसंगत असेल तर तिथंच रिजेक्ट केली जाते आणि प्रोफाईल नोंदणी केल्या केल्या दोन रिक्वेस्ट तुम्ही पाठवू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला पाठवायची झाली तर या ठिकाणी शेअर ॲपची लिंक आहे, ती तुमच्या मित्राला जर शेअर केली तर तुम्हाला एका शेअर केल्याच्या नंतर जर समजा तुम्ही ही शेअर केली तर तुमचा रेफरल कोड त्या ठिकाणी तुमच्या मित्राला जातो. असं इथे 19905 हा रेफरल कोड आहे. तर हा रेफरल कोड तुमच्या मित्रानं जर डाउनलोड करून तो टाकला तर तुम्हाला त्या बदल्यात 50 पॉईंट्स मिळतात. जर तुम्ही एखाद्या मुलीचा बायोडाटा अपलोड करत असाल आपल्या नातेवाईकाच्या, नात्यागोत्यातील किंवा मित्राच्या ओळखपत्रासह किंवा आमच्याकडे व्हॉट्सअपद्वारे टाकत असाल तर त्या बदल्यात आम्ही तुम्हाला जवळपास 500 पॉईंट्स देतो, म्हणजे 10 रिक्वेस्ट तुम्हाला टाकता येतील. किंवा मित्राच्या नातेवाईकाच्या मोबाईलवर सुद्धा तुम्ही ही लिंक शेअर करून पॉईंट त्या बदल्यात मिळू शकता. त्या सगळ्या रिक्वेस्ट ॲडमिन सेक्शनला येतात. ॲडमिन सेक्शनला आल्याच्या नंतर त्याची पडताळणी झाल्यावर तुम्हाला जे काही असेल त्याचा मेसेज व्हॉट्सअपद्वारे येतो. तर तेव्हा कोणीही कृपया फोन करू नये. हा प्लॅटफॉर्म समजून घ्यावा. काय अडचण असेल तर आपण आम्हाला मेसेज करू शकता. धन्यवाद.